हा, मी भाजी करते आणि सगळं करते, तू फक्त तेवढं कर एक. सुनबाई, मी कपड्याच्या घड्या बी घालीते, तू फक्त तेवढं एक काम कर, पटकीन कर बरं तेवढं. अगं सुनबाई, बाकीचे सगळे काम पडून दे, आखा राडा घरातला पडला तरी चालेल, मी करते बाकीचं सगळं, तू फक्त तेवढं कर. बाई इकडे इकडे तुला दाखवते. बघ हे.
बंदोबस्त कर बाय, असं पिवळं पडलंय का नाही बाथरूम आणि टॉयलेट? अहो आई, याच्यावरती टेन्शन अजिबात घेऊ नका, आपल्याकडे बेस्ट सोल्युशन आहे. हे आहे Cleanest bathroom cleaner, zero percent bleach, म्हणजे कोणताच त्रास नाही बरं का. सगळ्या नैसर्गिक घटकांपासून बनलेलं आहे, हातांना कुठलाही त्रास होत नाही. ऑल बाथरूम सरफेस जे आहेत ते आपण याच्यापासून क्लीन करू शकतो. कितीही घाणेरडे खाऱ्या पाण्याचे डाग झालेले असतील, नळावर असतील, बकेटवर असतील किंवा फ्लोअर असतील, टाईल्सवर असतील, बेसिनवर असेल, सगळीकडे आपण हे वापरू शकतो आणि रिझल्ट एक नंबर येतो. अगदी शंभर टक्के सेफ आहे. हे आपल्या बाथरूमला स्वच्छतेसोबतच फ्रेशनेस सुद्धा देतं बरं का. सगळ्या सरफेसवरती बाथरूमच्या आपण हे वापरू शकतो. टॉयलेटसाठी मी वापरते क्लीनेस्ट टॉयलेट क्लीनर, जे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के जंतुनाशक आहे, ब्लीच, पॅराबिन आणि E D T A free आहे. नैसर्गिक सुगंध देतं, त्याचबरोबर आपलं टॉयलेट नेहमी स्वच्छ ठेवतं. तर इथे आपल्याला बिफोर आणि आफ्टर लुक तर दिसतोच आहे. सगळ्या वस्तू आपल्या चमकायला लागल्यात. अगदी आपल्या टॉयलेटसाठी आणि आपल्या बाथरूमसाठी बेस्ट कॉम्बो आहे.
यांनी घासले वय बाथरूम आणि टॉयलेट.
तर क्लिनेस्टचा हा टॉयलेट आणि बाथरूम क्लीनर कॉम्बो अमेझॉनवरती सहज उपलब्ध आहे. तुम्हाला डायरेक्ट लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा.